परमपूज्य गुरुदेव श्री रविशंकरजी यांचा जन्मदिवस जगभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा केला जातो. धुळ्यातही प्रचंड उत्साहात विविध उपक्रम घेत आज वाढदिवस साजरा करण्यात आला. नदीकाठी असलेल्या अग्रसेन हॉल येथे या सुंदर दिवसाची सुरुवात सुदर्शन क्रिया शिकलेल्या साधकांनी सुदर्शन क्रिया धुळे जिल्हा समन्वयक माननीय संतोषजी महाले यांच्या मार्गदर्शनात करून केली. जवळजवळ तीनशेहून अधिक साधकांनी सुदर्शन क्रियेचा आनंद घेतला. आलेल्या सर्व साधकांनी मतदान करण्यासाठी आणि बाकीच्यांनी मतदान करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी शपथ घेतली. यानंतर रक्तदान शिबिर सकाळ संध्याकाळचे दोन्ही वेळी आयोजित केले होते. यातून तीस पिशव्यांचे रक्त संचलन झाले, ते सिव्हिल हॉस्पिटलला पाठवले गेले. अनमोल नगर येथील श्रीराम मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. घरोघरी गुरुपूजा केली गेली. संध्याकाळी सहा वाजता सामूहिक हवन, मृत्युंजय जप अग्रसेन हॉल मध्ये करण्यात आले. तसेच गुरुपूजने श्री गणेशा करत सत्संगाला सुरुवात झाली. एकापेक्षा एक वरचढ ठराविक भावभक्तीपूर्ण भजने सादर झाली. धुळे जिल्हा समन्वयक माननीय संतोषजी महाले यांनी आर्ट ऑफ लिव्हिंग आणि धुळ्यातील सेवा याविषयी मनोगत व्यक्त केले. धुळ्यातील अनेक मान्यवर, उद्योजक, सारस्वत तसेच साधक अशा साडेसातशेपेक्षा अधिक भाविकांनी भक्तिरसात न्हावून निघण्याचा अनुभव घेतला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजनही केले होते. धुळे जिल्हा समन्वयक माननीय संतोषजी महाले यांच्या नेतृत्वाखाली आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक स्वयंसेवक यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले होते.
वन्दे गुरुपरम्पराम्. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतो वा। यः स्मरेत् नारायणं भगवं वसिष्ठं शक्तिं च कपोतपं व्यासं शुकं गौरपरं महान्तम् गोविन्दयोगीन्द्रमथास्य शिष्यम् श्रीशङ्कराचार्यमथास्य पादपालं च हस्तामलकं च शिष्यम् तं तोटकं वा विदधारमन्यां अस्मद्गुरु.
जय गुरुदेव. मी Vrinda Rao, art of living teacher. आज परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांचा वाढदिवस. परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी एक अशी व्यक्ती आहे की जागतिक स्तरावरती शांतता, प्रेम याचा प्रचार प्रसार करत ते आन आपलं वसुधैव कुटुंबकम म्हणून सांगणार सांगत भारतीय संस्कृतीचा प्रचार आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून करत आहेत. परमपूज्य गुरुदेव हे सर भारत सरकारचं सगळ्यात मोठं जे पद्मविभूषण हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. आज जगातल्या सव्वीस डॉक्टरेट्स त्यांना आहेत. शिवाय वेगवेगळ्या देशांचे नागरिक पुरस्कार पुरस्कार जे आहेत ते पण त्यांना प्राप्त झालेले आहेत. अशा या गुरुदेवांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सगळे भक्तगण एकत्र येतो आणि वाढदिवस साजरा करतो. हा वाढदिवस पूर्ण जगातल्या एकशे शहाऐंशी देशांच्या वर देशांमध्ये साजरा केला जातो. आज धुळ्यामध्ये अडुसष्टावा वाढदिवस त्यांचा साजरा होतोय. त्या निमित्तानं आम्ही सकाळी जे साधक आहेत, ज्या जवळजवळ सत्तर हजार लोकांनी धुळ्यातून कोर्स केलेला आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचे वेगवेगळे कोर्सेस आहेत. हे कोर्सेस करताना जेही सुदर्शन क्रिया शिकले त्या साधकांसाठी सुदर्शन क्रिया सकाळी होती. त्यानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून रक्तदान शिबिर पार पडलं. ते रक्तदान शिबिर कंटिन्युअस अजूनही चालू आहे आणि जवळजवळ शंभर सव्वाशेच्या वर रक्तदान आता झालेलं आहे. आत्तापर्यंत तीन ते साडेतीन हजार लोकांनी या दरवर्षी आम्ही घेत असतो त्याच्या माध्यमातून रक्तदान केलेलं आहे. त्याशिवाय आम्ही मतदान जागृती, कारण मतदान वीस तारखेला मतदान होत आहे, तर मतदान किती आवश्यक आहे हे सगळ्यांना महात्म्य समजावताना आम्ही मतदान जागृतीवरती पण कार्यक्रम घेतला. वेगवेगळ्या सत्संगातून, माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांच्या मनामध्ये ती जागृती निर्माण केली आहे. आणि त्या गुरुजींच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. अनमोल नगरमध्ये जे राम मंदिर आहे त्याच्या जवळपास आपण वृक्षारोपण केलं. दरवर्षी असं वृक्षारोपण आपण कुठे ना कुठे करत असतो. ते पण मोहाडी उपनगरच्या दरम्यान जे आपण वृक्षारोपण केलेलं आहे त्यातले तीनशे ते साडेतीनशे झाडं आज सुंदर वाढलेली आहेत. आणि त्यानंतर आता सध्या आमचा सत्संग चालू आहे आणि सत्संग झाल्यानंतर महाप्रसाद होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल. अर्थात ही सांगता म्हणजे सांगता नाही आहे, पुन्हा पुढच्या चांगल्या कार्यक्रमासाठी किंवा पाड चांगल्या गोष्टीसाठी पुढचं पाऊल टाकण्यासाठी ही सुरुवात आहे असं म्हणते. जय.
जय गुरुदेव.